व्हिडिओ पाहिजे मग
की बात है, शर्म महसूस करने की बात है कि अगर कोई इंसान इतने
क्लोज करा ना.
हम्म.
महत्वपूर्ण पद पे आके डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का अपमान करे तो शर्म महसूस करने की बात है, घबराने की बात है.
हा. काय आला आला.
ऑडिओ थोडी येणार आहे. ऑडिओ येतो.
नाही नाही, सिद्धेश आलेला सकाळी, पण दिसत नाही.
नुसतं खातं आहेत, बाकी काय नाही.
सकाळी आलेला, आता दिसला नाही मला कुठं.
हेच तुम्ही विचार करा ना, आत्तापासून असा स्वार्थीपणा आहे. जे बघा, एक सीएम, दोन डीसीएम, त्याच्यात एक डीसीएम दादा आहे, दुसरे डीसीएम जे घटनाबाह्य मुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री, चेहरा तसाच असतो सगळे.
नाही नाही. आली काय? बघतो.
ते एवढं स्वार्थीपणा आहे की गृहनिर्माण पण आम्हाला पाहिजे, नगर विकास पण आम्हाला पाहिजे, M S I D C पण आम्हाला पाहिजे.
अच्छा.
हा स्वार्थीपणा कशाला आहे? झालंय ना, सरकार बनलंय ना, जे काही खातं मिळतंय काम तर करून दाखवा ना, चांगलं काहीतरी करून दाखवा, लोकांची सेवा करा. अहो बघा, काल जे सांगितलं ना की एवढे अतिरेकी देशात फिरतायत आणि एवढे फ्रंटल ऑर्गनायझेशन आहेत, मुख्यमंत्री महोदयांचं जर तुम्ही खरोखर भाषण जर नीट ऐकलं तर मी परत ऐकलं, कारण एवढं डेंजरस लोक जर आपल्यामध्ये फिरत असतील, त्यांचं म्हणणं स्पष्ट आहे की केंद्रीय गृहमंत्री हे फेलियर आहेत.
आदित्य आदित्यजी आदित्यजी आदित्यजी. हे आहे आहे.
सर एक मिनिट.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
काका, थोडं मागे राहा.
परत एकदा महाराष्ट्राला आणि देशाला हे स्पष्ट करू इच्छितो, जो गैरसमज समज पसरवला जातोय की डॉक्टर बाबासाहेब आणि आंबेडकर साहेब काँग्रेस हे वेगवेगळे होते, तर इतिहासात जाण्याची गरज आहे.
बोललो ना, इतिहासात जाण्याची गरज आहे.
इतिहासावरती चादर टाकून भविष्य बघू शकत नाही.
गाडी अभ्यासक आहे.
आता अंधार होता, आता आता पहाड झाले, बघावंच लागतं. तुम्ही इतिहास टाळू शकत नाही असं माझं मत आहे, माझं वैयक्तिक मत आहे. इतिहासामधूनच भविष्य समजतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा संविधान समिती स्थापन झाली तेव्हा ईस्ट पाकिस्तान मधून निवडून आले. रघुनाथ मंडल नावाचा जो त्यांचा एक निवडून आलेला सहकारी होता त्यांनी राजीनामा दिला आणि त्याच्या जागेवरती कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये म्हणजे संविधान समितीमध्ये बाबासाहेब आंबेडकर आले. बाबासाहेब आंबेडकर आल्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताचं विभाजन झालं, पार्टिशन झालं. पार्टिशन झाल्यानंतर बाबासाहेबांचं एकोणनव्वद तेव्हा संविधान सभेमध्ये सभागृह
हो ना.
मतदारसंघ काही जणांनी केले, आणि दोनशे सत्तर मतदारसंघ राहिले.
ते आपल्याला एवढं ऐकायला इथपर्यंत नाही येत.
त्याच्यातला एक मतदारसंघ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता, तो पाकिस्तानात गेला.
इथपर्यंत ऐकायला येत नाही.
मराठी.
मग हे लक्षात घेण्यासारखं आहे की बाबासाहेब परत संविधान समितीमधून कुठून आले, आपण इतिहासाकडे बघतच नाहीये. तेव्हा मुंबईमध्ये जयकर नावाचे एक मोठे ऍडव्होकेट होते, ऍडव्होकेट जयकर, त्यांना काँग्रेसनी राजीनामा द्यायला लावला. आणि त्या जागेवर काँग्रेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मदत करून संविधान समितीमध्ये पाठवलं. कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये नव्याण्णव टक्के सदस्य काँग्रेसचे होते, म्हणजे काँग्रेसची पकड होती. मग मसुदा समितीचा अध्यक्ष कोणाला करायचा? तर चांगले चांगले वकील होते त्याच्यामध्ये, चांगले चांगले विचारवंत होते ते कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये. पण नेहरू आणि गांधींनी एकत्र येऊन ठरवलं की ज्याने शोषण अनुभवलंय, जो शोषितांचं प्रतिनिधित्व करू शकतो, त्यांचं दुःख जाणतो, असं भारतातला सर्वात मोठा माणूस आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे शाहूंनी एकोणीसशे वीस साली सांगितलं. आणि त्याच्यानंतर मसुदा समिती ड्राफ्टिंग कमिटीचं अध्यक्षपद संविधान सभेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. कसं म्हणता तुम्ही काँग्रेसचा काही संबंधच नाही, काँग्रेसने अपमान केला? अहो, ज्या संविधानाचं निर्माण झालं बाबासाहेबांच्या हस्ते, ते निर्माण करण्यासाठी एक टक्का काँग्रेसने मदत केली असेल, एक टक्का केली ना. म्हणून इतिहास विसरायला लावू नका. इतिहासच तुम्हाला सगळं सांगून जातं. हा इतिहास तुम्हाला खूप काही सांगून जाईल. हे कोण बोलत नव्हतं म्हणून मी हे सगळं आणलं आता समोर ऑन रेकॉर्ड. हे करून दाखवा मला कोणी, मी आव्हान देतो सगळे बुद्धिमान जे बीजेपी मध्ये आणि बसलेले, तुम्ही हे करून दाखवा मला की जयकरांनी राजीनामा दिला होता की नव्हता, जयकरांच्या जागेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले होते की नव्हते. मसुदा सभा संविधान समितीमध्ये काँग्रेसचं वर्चस्व होतं की नव्हतं. तेव्हा काँग्रेसच्या मान्यतेशिवाय संविधान समितीमध्ये काहीच झालं नसतं. काँग्रेसने मान्यता दिली आणि एका एक हिरा जो इथे आपल्याकडे होता त्या हिऱ्याला जगभरात चमकवण्याचं काम झालं, ते संविधानाचं झालं. आणि संविधानाचं अभूतपूर्व निर्माण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तेव्हा सर्वसमावेशक होतं. श्यामाप्रसाद मुखर्जी यांना मंत्रिमंडळात कोणी घेतलं कॅबिनेटमध्ये?
काय आलं? पॉईंट काढलाय तुम्ही?
पहिल्या काँग्रेसने घेतलं.
काढला ना?
विरोधी विचारांचे असले तरी भारताला स्वातंत्र्य मिळालंय, आपण सगळ्यांनी पहिल्यांदा एकत्र आलं पाहिजे, हा भाव काँग्रेसचा होता.
अच्छा, एकामध्ये दोन टाकलेत का? असू दे.
त्यामुळे काँग्रेसची विचारधारा ही या भूमीची विचारधारा आहे, या मातीची विचारधारा आहे. तुम्हाला अशी पुसून टाकता येणार नाही.
थांबा एक सेकंड.
ते काही काँग्रेसच्या तिकिटावर नव्हते की काँग्रेसने बंडखोरी केली, आत्तासारखी कुठल्या तरी एखाद्या उमेदवाराला उभा केला आणि पाडलं. काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात. हे आरोप करून समाजामध्ये असे दुराग्रह, असे राग जिवंत करायचे, असं की माझं माझं तुम्हाला विचारणं आहे, एकोणीसशे पन्नास साली संविधानावरती पहिली टीका कोणी केली मला सांगा.
खाली वाग, खाली वाग.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला. बौद्ध धर्माबद्दल अतिशय घाणेरडं कोण बोललं? आता मी हे बोललो तर एक नवीन वाद महाराष्ट्रात तयार व्हायचा. पण मग इतिहासाची पानं म्हणून तुम्हाला लोक सांगतात विसरून जा, विसरून जा, याच्याकडे लक्ष देऊ नका. नाही, इतिहास तुम्हाला बरंच काही सांगून जातो. संविधानाबद्दल आक्षेप कोणी घेतला एकोणीसशे पन्नास मध्ये? तिरंगा आम्हाला मान्य नाही हे कोणी सांगितलं? आमच्या संविधानाला मनुस्मृतीचा स्पर्श झालाच पाहिजे हे कोणी सांगितलं? आम्ही सांगितलं. लोक तुम्ही तुम्हाला विसरायलाच लावायचंय लोकांना, तुम्ही काय लक्ष देऊ नका असल्या गोष्टींकडे, याच्याकडे लक्ष द्या. मनुस्मृती हे आमचं संविधान आहे असं जाहीररित्या सांगणारा कोण होतं? आपण विसरायचं का सगळं?
आव्हाड साहेब, Awhad साहेब, अ, देवेंद्रजी म्हणाले की आंबेडकरी समाजाने संवैधानिक मार्गाने आंदोलन करावं अशी त्यांना सूचना केली होती,
Sir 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 सर मुंबईमध्ये जे सर
काल कालच्या लोकांना तुमच्या सांगा ना,
परंतु काल अ, यांनी संवैधानिक मार्गाने अवलंब केला नाही. आपण काय म्हणाल?
कालच्या तुमच्या लोकांना सांगा ना संविधानिक मार्गाने करा. संविधानिक मार्गानेच बीडचं प्रकरण झालं ना, संविधानिक मार्गानेच तुम्ही उत्तम सूर्यवंशीला मारलात. तुमच्यासाठी संविधान नाही, आमच्यासाठी संविधान.
सर सर मुंबईमध्ये काल जो हल्ला झाला त्यामध्ये पत्रकारांना देखील मारहाण करण्यात आलेली आहे.
असं मला समजलंय की पत्रकारांना देखील बेदम मारहाण करण्यात आलेली, पण पत्रकारांनी आता आवाज उठवावा. उघडपणाने मराठी माणसावर अन्याय होतोय, काय कोणाला काही पडलेली नाही. फक्त एवढंच सांगतो की हा वाद, हे जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये वाद हा अखेरीस कुठल्या लेवलला जाईल हे सांगता येत नाही. तेव्हा वाद आणि विषमता कुठल्याही प्रकारची.